पश्चिम महाराष्ट्रातला आढावा घेऊया. पुढच्या तीन ते चार तासांसाठी pune आणि साताऱ्याला अलर्ट जारी करण्यात आलाय. pune आणि सातारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राकडून हा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. अभिषेक मुठा आपले प्रतिनिधी आपल्याला अपडेट देतील. अभिषेक,
एकूणच आज कोकणामध्ये दिवसभर आपल्याला पाऊस जो आहे तो पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा हा भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. अशातच पुढील तीन ते चार तासासाठी pune आणि साताऱ्यासाठी हा अलर्ट जारी करण्यात आला आहे. pune आणि साताऱ्यामध्ये जोरदार पावसाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. एकूणच konkan असेल किंवा मग satara आणि पुण्यातील घाटमाथे असेल, इथं आपल्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. साधारणपणे दोनशे मिलीमीटरहून अधिकचा पाऊस या भागामध्ये कोसळू शकतो आणि त्यामुळे नदी नाले जे आहेत ते आपल्याला ओसंडून वाहताना देखील दिसत आहेत आणि पुढील चोवीस तासामध्ये आणखीन जे पाणी आहे ते आपल्याला खालच्या भागामध्ये येताना पाहायला मिळेल. त्यामुळे परिस्थिती जी आहे ती काहीशी भयंकर होताना दिसू शकते.
अभिषेक धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी.